स्वारगेट बसस्थानक घटना. 25 फेब्रुवारी पहाटे 5-5:30च्या दरम्यान पुण्यात राहणारी निर्भया, पण मूळची फलटणची असलेली ही तरुणी फलटणला जाण्यासाठी स्वारगेट बसस्थानकावर बसची वाट पाहत होती. पुण्यात नोकरीला असल्याने ती सुट्टी मिळेल तेव्हा गावी जात होती. त्या दिवशीही ती अशीच घरी जाण्याच्या ओढीने लवकर स्वारगेट बसस्थानकावर आली आणि ती तिथे बसची वाट पाहत थांबली होती. यावेळी तिथेच उपस्थित असलेला दत्तात्रय गाडे हा नराधम तिच्या आजूबाजूलाच घुटमळत होता. त्याने थोडासा वेळ तिचा अंदाज घेतला की ती तरुणी एकटीच आली आहे की तिच्यासोबत कोणी आहे. जेव्हा त्याला कळलं की ती तरुणी एकटीच आहे तेव्हा तो तिच्याजवळ गेला आणि त्यानं ताई तू कुठे जात आहेस असं म्हणत तिच्याशी ओळख वाढवली. त्यानंतर ती म्हणाली की मी फलटणला जात आहे. त्यानंतर दत्तात्रय म्हणाला की फलटणला जाणारी शिवशाही बस पलीकडे थांबली आहे. तेव्हा निर्भया म्हणाली की फलटणला जाणारी बस इथेच थांबते. त्यावर दत्तात्रय म्हणाला की आज फलटणला जाणारी बस तिकडे थांबली आहे. त्यावर तो एवढंही म्हणाला की मी इथेच काम करतो, त्यामुळे कोणत्या गाड्या कुठे उभ्या राहतात हे मला माहिती असते. निर्भयाला वाटले की तो खरं बोलत असावा, त्यामुळे निर्भया त्याच्या पाठोपाठ गेली. पण तरुणी जेव्हा या बसजवळ गेली तेव्हा तिला त्या बसमध्ये अंधार दिसला. कोणतेच लाईट लावलेले नव्हते. बसवर सुद्धा सोलापूर स्वारगेट असं लिहिलेलं होतं. त्यावेळी दत्तात्रयने त्या तरुणीला सोलापूरहून स्वारगेटला आलेली ही बस पुन्हा सोलापूरला जाणार असून वाटेत ती फलटणला थांबेल असे सांगितले. तिच्या लाईट बंद असणाऱ्या शंकेवर सुद्धा त्यानं रात्रीची वेळ आहे त्यामुळे सगळे प्रवासी झोपले आहेत म्हणून लाईट बंद केले, तू आत जाऊन टॉर्च लावून बघ असं सांगितलं. पण खरं तर बसमध्ये चढण्याआधी तिने थोडासा विचार करायला हवा होता. आपल्याला ताई म्हणणाऱ्या दत्तात्रयवर विश्वास ठेवून ही तरुणी आत गेली. बसमध्ये जाऊन इकडे तिकडे मोबाईलच्या उजेडात बघू लागली. तिला बसमध्ये कुणीच दिसत नव्हतं. हे बघून ती मागे वळली. तोच बसचा दरवाजा बंद झाला. दत्तात्रय बसमध्ये आला होता आणि त्यानं बसचा दरवाजा बंद केला होता. निर्भया खूप घाबरली होती. तिच्या तोंडातून आवाजही निघत नव्हता. लगेच दत्तात्रयने तिला धमकावलं, आवाज करशील तर तुला जीवानिशी इथेच मारून टाकेन. त्याच्या धमकीला निर्भया खूप घाबरली आणि त्या दत्तात्रयने तिचा फायदा घेत तिच्यावर अतिप्रसंग केला. एकदा नाही तर दोन वेळा त्याने निर्भयावर बलात्कार केला. निर्भया मात्र फार मोठ्या धक्क्यात होती. आपल्यासोबत असं काय घडतं आहे हे देखील तिला समजेना.
स्वतःच्या बचावासाठी तिच्या तोंडातून त्याने दिलेल्या धमकीमुळे शब्दही बाहेर पडत नव्हते. निर्भयावरती अत्याचार झाल्यानंतर हा नराधम दत्तात्रय पटकन बसमधून उतरून तिथून निघून गेला. त्यानंतर काहीच वेळात निर्भयाही बसमधून खाली उतरली. तिच्या चेहऱ्यावर खूप जास्त भीती वाटत होती. कोणाकडे जावे, काय सांगावे, तिला काहीही कळत नव्हते. ती खूप जास्त घाबरलेली होती. ती घाईघाईने दुसऱ्या बसमध्ये बसून आपल्या गावी निघाली. आपल्यासोबत जे वाईट घडले, आपण आरडाओरडा करायला हवा होता, कुणाला तरी सांगायला हवे होते, कुणाची तरी मदत घ्यायला हवी होती, हे सुद्धा तिला ह्या क्षणामध्ये सुचले नाही. पण बराच वेळ विचार केल्यानंतर तिने आपल्या जवळच्या मित्राला फोन लावला आणि त्याला सर्व हकीकत सांगितली. तोपर्यंत बस थोडी दूर गेली होती. मित्राने तिला धीर दिला आणि तू सर्व काही तिथल्याच पोलिसांना जाऊन सांग, तू काहीही काळजी करू नकोस, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. हे ऐकल्यानंतर तिला थोडासा धीर आला. ती लागलीच खाली उतरली आणि तिने थेट स्वारगेट पोलीस स्टेशन गाठले. निर्भयाने तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी लगेच स्वारगेट ST डेपोचे CCTV footage बघितले. यामध्ये आरोपी दत्तात्रय गाडेची ओळख पटली. हा गुन्हेगार असून तो पुणे ग्रामीण पोलिसांच्या हद्दीतील असून तो शिरूर इथे राहणारा आहे. त्याचं लग्न झालेलं असून त्याला एक मुलगा देखील आहे. निर्भयावर पहिल्यांदाच नाही तर तिच्या अगोदर अशा बऱ्याच मुलींवर, महिलांवर त्याने अतिप्रसंग केले आहेत. बस डेपोमध्ये चेहऱ्यावर मास्क लावून तो फिरतो. अंगावर सोनं दिसलेल्या स्त्रीकडे जाऊन विचारपूस करू लागतो. त्यांना गाडीत लिफ्ट देतो आणि सुनसान रस्त्यावर गाडी नेऊन सोनं चोरतो. गेल्या कित्येक वर्षापासून तो हेच करतो. स्त्रियांच्या मजबुरीचा फायदा घेत त्यांचं सोनं चोरून स्वतःची भूक तो भागवत राहिला. या घटनेनंतर त्या आरोपीला शोधण्यासाठी 8 पथके तयार केली. निर्भयावर अत्याचार करणारा दत्तात्रय गाडे हा सराईत गुन्हेगार आहे. त्याला सोनसाखळी चोरीसारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये अटक झाली होती. तो जामिनावर बाहेर आल्याची माहिती समोर आली आहे. त्याच्यावर शिक्रापूर आणि शिरूर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद आहे. स्वारगेट बसस्थानक शहरातील सुरक्षित बसस्थानक समजलं जातं आणि 24 तास इथून बसेस ये जा करत असतात. राज्यात एकीकडे कायदा आणि सुव्यवस्थेचा मुद्दा गाजत असतानाच शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्यातून ही एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. स्वारगेट ST आगारात असलेली सुरक्षा यंत्रणा केवळ नावापुरतीच असल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे स्वारगेटमधील 23 सुरक्षा रक्षकांना निलंबित करण्यात आले आहे. अतिशय लाजिरवाणी घटना पुण्यात घडली आहे. आपल्या मुली शिवशाहीसारख्या चांगल्या बसने पाठवण्याचीही पालकांना आता भीती वाटेल.
इतक्या गर्दीत जर असं होऊ शकत असेल तर मुली सुरक्षित कशा? खरं तर या मुलीने सुद्धा त्या माणसावर अजिबात विश्वास ठेवायला नको होता. आपण जर नेहमीच बसने ये जा करतो तर परपुरुषावर विश्वास ठेवणे योग्य नाही, कारण या कलियुगात खूप जास्त राक्षस आहेत. त्यामुळे मुलींनी त्यांच्या मनगटामध्ये अशा नराधमांसोबत लढण्याची ताकद आणायला हवी. आणि जर तुमच्यात एवढी हिंमत नसेल तर आपल्या आईवडील, भावाशिवाय इतर कोणावरही विश्वास ठेवू नये आणि प्रवास करताना रात्री अपरात्रीचा प्रवास टाळावा, कारण कधी काय होईल हे कोणीही सांगू शकत नाही. आज तिच्यासोबत झालं, उद्या कोणासोबतही असंच होऊ शकतं. जेव्हा असे काही प्रसंग घडतात तेव्हा काय करायला हवं होतं, कुणाला सांगायला पाहिजे होतं, हे काहीही सुचत नसतं. जसं निर्भयाला समजलं नाही. म्हणून खरंच खूप सावध राहा. पुण्यासारख्या शहरात स्वारगेट बसस्थानकात 26 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो आणि कोणाला पत्ताही लागत नाही. याबद्दल खरंच खूप वाईट वाटतं. अशा नराधमांना कठोरातली कठोर शिक्षा दिलीच पाहिजे, तेव्हाच ह्या अशा घटनांना आळा बसेल. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि ह्या घटनेबद्दलचे तुमचे विचार कमेंटमध्ये जरूर लिहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.